आमदार श्रीजया चव्हाणांना टाक पीडित कुटुंबाचा विसर. चिकाळा तांडा दौऱ्यावर असतानाही मुदखेडच्या टाक कुटुंबियांकडे फिरवली पाठ. ओमकार ढगे पाटलांकडून 51 हजारांची मदत. भोकर विधानसभा मतदारसंघातील मुदखेड शहरात 16 डिसेंबर 2025 रोजी एका भीषण अपघातात सोनार कारागीर संतोष टाक यांचा अवैध वाळू टिप्परखाली चिरडून मृत्यू झाला. या घटनेनं संपूर्ण शहरात शोककळा पसरली असतानाच राजकीय वर्तुळात मात्र लोकप्रतिनिधींच्या संवेदनशीलतेवरून चर्चा सुरू झाली आहे. ओमकार ढगे पाटलांकडून तात्काळ मदत. भोकर विधानसभेतील दानशूर व्यक्तिमत्व दादाराव पाटील ढगे यांचे सुपुत्र तथा अनुसया साखर व गुळ पावडर कारखान्याचे चेअरमन, युवा उद्योजक ओमकार दादाराव पाटील ढगे यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून कोणताही विलंब न करता टाक कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. केवळ सांत्वनच नाही, तर सामाजिक भावनेतून त्यांनी या कुटुंबाला 51,000 रुपयांची रोख आर्थिक मदत देऊन मदतीचा हात दिला. त्यांच्या या तत्परतेचे परिसरात कौतुक होत आहे. स्थानिक आमदारांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. एकीकडे युवा उद्योजक मदतीसाठी धावून आले असताना दुसरीकडे मतदारसंघाचे आमदार श्रीजया अशोक चव्हाण यांच्या भूमिकेबद्दल नाराजी व्यक्त होत आहे. 18 डिसेंबर रोजी आमदार चव्हाण मुदखेडपासून अवघ्या 5 ते 8 किलोमीटरवर असलेल्या चिकाळा तांडा येथे भूमिपूजन व इतर कार्यक्रमात व्यस्त होत्या. मात्र जवळच असलेल्या मुदखेड शहरातील त्या पीडित कुटुंबाची भेट न घेताच त्या परतल्या. आपल्याच मतदारसंघातील एका दुर्दैवी घटनेतील कुटुंबाला भेट देण्यासाठी आमदारांकडे वेळ नाही का, असा संतप्त सवाल आता नागरिक विचारत आहेत. सध्या मुदखेड शहरात ओमकार ढगे पाटील यांची संवेदनशीलता आणि आमदार श्रीजया चव्हाण यांची कथित अनास्था यावरून मोठी चर्चा रंगली आहे.